नमस्कार सर, सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज एक आपण झटपट रेसिपी बघणार आहोत पेढा बनवायची. स्वीट मार्टमधून आपण आणतोच पण आणि आपण त्या खव्याचं पण बनवतो, पण त्यामध्ये आपल्याला भरपूर टाईम जातो. तर आपण झटपट पेढा बनवण्यासाठी मी दूध घेतलेलं आहे वाटी भरून, ते या पॅनमध्ये मी घेते आहे. एक नॉनस्टिक पॅन मी घेतलेला आहे, त्यामध्ये तुम्हाला वाटीभर दूध घ्यायचं आहे. गरम नाही आहे, साधारण साधारण आपल्या नॉर रूम टेम्परेचरमध्ये. आणि त्याच वाटीनं तेवढी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर अजून हवी असेल तर तुम्ही घेऊ शकता, गोड जास्त आवडत असेल तर. आणि त्यामध्ये तूप टाकते मी, दोन ते तीन चमचे तूप टाकते. याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याला आपल्याला थोडा वेळ गॅसवर ठेवायचं आहे, जेणेकरून साखर मेल्ट होईल. हे आता मेल्ट झालेली आहे साखर आपली. यामध्ये हळूहळू मी आता हे मिल्क पावडर टाकते आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, त्याचे गोळे नाही होऊ द्यायचे. हळूहळू आपण टाकत जाणार आहोत. ही व्यवस्थित मिक्स केलेली मिल्क पावडर बघू शकता. आणि आपल्याला याला हलवत राहायचं आहे. एक पाच ते दहा मिनटं हलवावं लागेल, जोपर्यंत हे याचं व्यवस्थित असं पिठासारखं आपण तिंबून घेतो ना पीठ, त्यासारखी कन्सिस्टन्सी होत नाही आणि ते मग चिटकत नाही खाली पॅनला, तोपर्यंत त्याला आपल्याला हलवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे आटू आळून येतं. आता हे चिटकतही नाही आहे, बघू शकता तुम्ही. याला एक दोन मिनिट आपल्याला याला फक्त हलवायचं आहे. हे तयार झालेलं आहे आपलं पीठ, एकदम ह्याची कन्सिस्टन्सी असं चिटकतही नाही आहे हे आणि व्यवस्थित बनलेलं आहे. आता मी ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेते. याला मी थोडंसं हाताने हे करते, प्रेस करून तिंबल्यासारखं करायचं आहे. ह्याची आपण पातळ अशी पोळी लाटून घेऊया. ज्या जेवढ्या म्हणजे साईजमध्ये आपल्याला मार्केटमध्ये पेढे भेटतात त्या साईजमध्ये आपण याची पोळी लाटून घेऊया. आणि ह्याचे गोल साईजमध्ये आपण बनवून घेऊया पेढे. माझ्याकडे हे टोपण आहे, याच्याने मी बनवते आहे. तर हे रेडी आहेत आपले पेढे. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी आणि कमेंटमध्ये कळवा, नक्की लिहून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.